नमस्ते फ्रेंड्स, आज आहे ना आपल्या चॅनेलवरती मी काही रेसिपी नाही बनवणार बरं का. नुकत्याच जाऊन आलेल्या kolhapurच्या ट्रिपचे काही क्षण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण ही ट्रिप जी आहे ना आमची इतकी सुंदर आणि मजेदार झाली होती ना, तर मलाही वाटलं की तुमच्यासोबत काही हे क्षण आहेत ना तर ते नक्कीच शेअर करावेत, कारण तुम्हीही आता आपले फॅमिली मेंबर झालेले आहात, त्यामुळे आपल्या फॅमिलीसोबत काही गोष्टी शेअर करायला काहीच हरकत नाही आहे, नाही का. चला तर मग लगेचच आपल्या या व्लॉगला मस्त सुरुवात करूयात. आणि अगदी मला तुम्ही कमेंट्स करून किंवा तुम्ही सगळ्याच ह्या व्हिडिओला लाईक करून मला सांगू शकता की तुम्हाला हा व्हिडिओ कितपत आवडलेला आहे. जास्तीत जास्त लाईक आल्यानंतर मी समजूनच जाईल की तुम्हाला हा व्हिडिओ किती आवडलेला आहे ते. जसं तुम्ही माझ्या सर्वच व्हिडिओला जितकं प्रेम देता तितकंच ह्या व्हिडिओला सुद्धा नक्कीच प्रेम द्याल अशी मी आशा नक्कीच करते, कारण मी तुमच्यासोबत भरपूर काही गोष्टी kolhapurच्या या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. आजचा हा Vlog तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर पटकन सुरुवात करूयात. सर्वात आधी तर आहे ना मी तुम्हाला कधी आणि कसे गेलो ते इथे सांगते. मी Vlog बनवते म्हटल्यानंतर अर्णवची उत्सुकता तुम्ही पाहू शकताय. आता इथे बघा, ही जी kolhapurची Mahalaxmiexpress train आहे ना, तर त्या ट्रेनने आम्ही कल्याणवरून जात होतो. तर ही ट्रेन आम्ही 2 टायर AC जी असते ना, तर ती 3 महिने अगोदरच बुक केलेली होती. कारण ऐन वेळेला काय होतं ना, खूप धावपळ होते, घाई होते आणि मग अगदी वेळेला तिकीट मिळत नाही. त्यामुळेच आहे ना आम्ही अगोदरपासूनच ठरवलेलं की आपल्या चॅनेलचं जेव्हा Monetizetion होईल ना त्यावेळेसच आम्ही ठरवलं होतं की kolhapurची एकदा ट्रिप करायची आणि मस्त असं देवीचं दर्शनही घ्यायचं बरं का. आता इथे ना ट्रेनमध्ये काय काय फॅसिलिटीज असतात ते इथे मी सांगते. अगदी ना छान असे बेड असतात, त्यावरती अंथरूण असतं हे व्हाईट कलरचं अंथरण्यासाठी. त्यानंतर ब्लँकेटही असतात जाडजूड असे आणि प्रत्येक सेपरेट असे हे ब्लँकेट आणि खाली अंथरायला प्रत्येकी सेपरेट एक उशीही दिली जाते. तर त्यानंतर वरच्या ज्या 2 सीट आहेत ना तर त्या आम्हाला मिळालेल्या होत्या आणि खालच्या ह्या ज्या साईडच्या 2 सीट असतात ना खालीवर, तर त्या मुलांना आम्ही दिलेल्या होत्या, कारण त्या सीट थोड्याशा ना म्हणजे अरुंद असतात, लहान असतात जरा, त्यामुळे मुलांना कम्फर्टेबल होईल या हिशोबाने आम्ही मुलांना तिथे शिफ्ट केलेलं आम्ही. आणि आम्ही दोघे इथे वरती असं आम्ही झोपलो होतो. तर प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये असे पडदे असतात जेणेकरून तुम्हाला प्रायव्हसी मिळेल. अगदीच आमच्यासाठी वेगळा अनुभव होतो, कारण आम्ही ज्या वेळेला कुठे प्रवास करतो ना तर आमच्या कारनीच प्रवास करतो. तर हा ट्रेनचा जो काही अनुभव आहे ना तो अगदी मस्त आणि मजेदार होता. तर आम्हाला तर प्रवास मस्त सुरू झालेला होता. सकाळी पहाटेच्या वेळी इथे मी उठून ना खिडकीत थोड्या वेळ बसले, तर मिरज हे स्टेशन लागलेलं होतं. स्टेशनही सगळे आमच्यासाठी अनोळखीच होते, कारण kolhapurला काही आम्ही नेहमी जात नाही. पहाटेचं जे काही वातावरण पाहायला मिळतं ना गावाकडच्या साईडचं, तर ते अगदी मस्त असं नयनरम्य वातावरण आहे, कारण शेती आहे भरपूर. तुम्ही इथे पाहू शकताय का किती हिरवळ दिसत आहे. आणि आता इतका प्रचंड उन्हाळा आहे ना, तर ह्या उन्हाळ्यामध्ये अशी हिरवळ बघायची मजा काही औरच आहे. आम्हाला तर सर्वांना आहे ना खूपच उत्सुकता आणि मजाच वाटत होती, कारण ट्रेनचा हा जो काही प्रवास आहे ना तो आमच्यासाठी अगदी नवीनच होता.
ह्या ट्रिपमधल्या बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ना की आम्ही कुठे जेवलो, कुठे फिरलो, तर ते मी सगळंच अगदी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक नक्की करा, म्हणजे मलाही समजून जाईल की तुम्हाला हा व्हिडिओ कितपत आवडलेला आहे ते. सकाळचं हे जे काही नयनरम्य अद्भुत असं हे जे काही वातावरण आहे ना ते अगदी मन प्रसन्न करून टाकलेलं या वातावरणाने, कारण सूर्योदयाच्या पूर्वीचं जे काही वातावरण असतं ना ते त्या वातावरणाने मन अगदी प्रसन्न होऊन जात असतं. तर तुम्ही इथे बघू शकताय की हळूहळू सूर्य वर येऊ लागलेला आहे आणि आमचा ट्रेनचा प्रवास हा सुरूच आहे. बऱ्याच वेळेला काय होतं ना की मुलं लहान असतात आणि मग अशा ज्या काही मोठ्या मोठ्या ट्रिप असतात ना तर त्या प्लॅन करायच्या राहून जातात, कारण मग मुलांच्याही काही बऱ्याच गोष्टी असतात, तुम्हाला तर माहितीच असेल. आणि ज्या वेळेला आहे ना मुलं मोठी होतात ना तर त्यावेळेला कुठेतरी आपल्याला थोडासा वेळ मिळत जातो आणि मग ह्या सर्वच गोष्टी शक्य होतात. त्यामुळेच आहे ना आम्ही खूप दिवसापासून ही kolhapurची ट्रिप प्लॅन करत होतो, तर आता हा योग आलेला आहे आणि मस्त असं आहे ना आम्हाला हा ट्रेनचा जो काही अनुभव आहे ना तो अगदी खूप छान वाटला आणि प्रवासही खूप छान झाला बरं का. रात्रभराचा 8 ते 9 तासांचा प्रवास झाल्यानंतर सकाळीच आम्ही kolhapur या स्टेशनवरती उतरलो आणि त्यानंतर तुम्हाला इथे मी स्टेशन दाखवते किती अगदी ऐतिहासिक हे स्टेशन बनवलेलं आहे. स्टेशनचा नजारा तुम्ही इथे पाहू शकताय, किती मस्त असं हे स्टेशन शाहू महाराजांच्या कारकिर्दीपासून हे बनवलं गेलेलं आहे, तसंच ते मेंटेन केलेलं सुद्धा आहे बरं का. स्टेशनवरून थेट रिक्षा करून आम्ही पोहोचलो आमच्या रूमवरती. ट्रेनमधून गेल्यानंतर आंघोळ्या करून स्वच्छ असे कपडे बदलून आम्ही आलो दावणगिरी लोणी डोसा खाण्यासाठी, कारण हा kolhapurमधील सर्वात प्रसिद्ध असा हा दावणगिरी लोणी डोसा आहे. इथली गर्दी पाहूनच आमच्या थोडक्यात लक्षात आलं होतं की नाश्ता काही आपल्याला वेळेवर भेटणार नाही, त्यामुळे ना अगदी पाऊण ते 1 तासाच्या वेटिंगनंतर आम्हाला इथे हा जो काही नाश्ता आहे ना तो अनुभवायला मिळाला आणि भरपूर अशी गर्दी होती, पार्सलची वेटिंग होती. त्यानंतर तुम्ही इथे बघताय की एका वेळेला भरपूर असे हे डोसे इथे बनवले जात आहेत. kolhapurच्या या ट्रिपमधील ना सर्वात जो काही आम्हाला खास पदार्थ आवडला असेल ना तर तो म्हणजे दावणगिरी लोणी डोसा आणि त्यानंतर icecreamही आहे बरं का, तर ते तुमच्यासोबत पुढे शेअर करणारच आहे. kolhapur हे ठिकाण खाण्यासाठी तर प्रसिद्ध आहेतच, त्याचबरोबर येथील जे काही ऐतिहासिक वास्तू किंवा वस्तू आहेत ना तर त्यासुद्धा पाहायला खूपच मजा आहे. आता या डोशांवरती तुम्ही जे काही लोणी पाहिलं ना ते अगदी अप्रतिम चवीचं आहे बरं का, कारण हे जे लोणी आहे ना तर ते यांच्या घरच्याच गाई म्हशींपासून बनवले गेलेलं आहे, त्यामुळे त्याची जी चव आहे ना तुम्हाला मी कायच सांगू, तुम्ही ही चव इथे येऊनच अनुभवा, तर यामध्येच खरी मजा आहे. तर त्यानंतर तुम्हाला सांगते की खूप अशा वेटिंगनंतर आम्हाला हा जो काही लोणी स्पंज डोसा आहे ना तो खायला मिळाला. आणि काही गोष्टी आहे ना अशा फोटोमध्ये किंवा व्हिडिओमध्ये पाहून त्याचा अनुभव घेता येत नाही, तर प्रत्यक्ष हा जो काही अनुभव आहे ना तो घ्यावाच लागतो. आणि मस्त अशी ही जी काही चव होती, तुम्हाला खास सांगायचं म्हणजे ना हा जो डोसा आहे ना तो खाल्ल्यानंतर आम्ही दिवसभर हातांच्या बोटांचा या तुपाचा आणि लोण्याचा सुगंध दरवळतही होता.
तर तुम्ही यावरूनच अनुभव घ्या की किती छान हा चवीचा डोसा असेल ते. जर का तुम्ही कोल्हापूरची ट्रिप कधीही प्लॅन करत असाल किंवा जर तुम्ही कधी दावणगिरी लोणी डोसा खाल्ला नसेल तर एकदा नक्की कोल्हापूरला आल्यावरती हा डोसा तुम्ही खाऊन बघा आणि त्याची चवही घेऊन बघा. कोणत्याही पद्धतीचा हा स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, जे काही आवडलं ते मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. उत्कृष्ट चवीचा डोसा खाल्ल्यानंतर आम्ही आलो कपिल डेअरीची लस्सी खाण्यासाठी. तर ही जी काही डेअरी आहे ना कपिल डेअरी, तर ही 25 ते 30 वर्षापूर्वीची आहे आणि तेव्हापासूनचं त्यांचं हे लस्सी प्रसिद्ध आहे. तर अगदी दाटसर आणि घट्टसर अशी ही मँगो लस्सी आम्ही इथे ट्राय केली. उत्कृष्ट चवीची कपिल लस्सी ही तुम्हीही एकदा नक्की आल्यावरती ट्राय करू शकता. मंदिराच्या अगदीच काही अंतरावरती आहे. गुगल मॅपने तुम्ही इथे नक्कीच पोहोचू शकता. या सर्वच ट्रिपमध्ये ना आम्हाला गुगल मॅपने अगदीच खूप मदत केली फिरण्यासाठी. थंडगार अशी कपिलची लस्सी घेतल्यानंतर आम्ही मंदिराच्या दिशेने वळलो आणि मस्त असं देवीचं दर्शन झालं. शाळेला सुट्ट्या असल्यामुळे 1.5 ते 2 तासांची रांग इथे होती. देवीसाठी ओटीचंही काही सामान घेतलं आणि मस्त फोटोही काढले. मंदिराच्या आजूबाजूला व्हिडिओ काही काढले नाही कारण तिथे भरपूर गर्दी होती. दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या परिसरामध्ये आम्ही खूप फिरलो आणि त्यानंतर गेलो सुप्रसिद्ध असं कृष्णा मटण थाळी इथे आम्ही जेवणासाठी पोहोचलो. जितकं आम्ही व्हिडिओमध्ये आणि फोटोमध्ये ह्या हॉटेलचं नाव ऐकलं होतं तेवढंच हे हॉटेलचं जेवण जे आहे ना ते चवीचं आणि मस्त असं होतं. अगदी पोटभर जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही इथे शाहू पॅलेसला गेलो. शाहू पॅलेसमध्ये व्हिडिओ आणि फोटो काढण्यामध्ये सक्त मनाई होती, त्यामुळे काही मोबाईल काय बाहेर काढला नाही. पण त्यानंतर थोडंसं पुढे अंतर गेल्यानंतर आम्ही इथे फोटोशूट केलेलं होतं, तर त्यातीलच काही तुमच्यासोबत मी फोटो शेअर करत आहे. त्या काळामध्ये शाहू महाराजांनी जे काही हे पॅलेस बांधला ना तो अप्रतिम असा आहे. तुम्ही कोल्हापूरमध्ये गेलात तर हा पॅलेस नक्की एकदा व्हिजिट करा. पॅलेसमध्ये त्या काळातील बऱ्याचशा जुन्या गोष्टी, पालखी वगैरे अशा काही वस्तू ठेवलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला नक्कीच बघण्यास मिळतील. पॅलेसचं जे काही बांधकाम आहे ना ते अगदी उत्कृष्ट या पद्धतीने केलेलं आहे. त्याच्याच बाजूला थोडं छोटंसं गार्डन आहे, पण तिथे काही काम चालू होतं त्यामुळे आम्हाला काही तिथे जाता आलं नाही. हा तर होता ट्रिपला गेल्यानंतरचा पहिला दिवस. कारण आहे ना प्रचंड उन्हाळा असल्यामुळे काही पुढचे क्षण आम्ही टाळले आणि रिक्षात बसून थेट आम्ही रूम गाठली आणि मस्त असा आराम केला. त्यानंतर सेकंड डेला सकाळीच आम्ही इथे मस्त फ्रेश होऊन या कन्हेरी मठामध्ये आलेलो आहोत. तर कोल्हापूरचं अगदी प्रसिद्ध असे हे kanheri math आहे. अगदी 7 एकर या परिसरामध्ये हा मठ पसरलेला आहे किंवा हे गार्डन तुम्ही म्हणू शकता. अतिशय सुंदर आणि अप्रतिम असं हे गार्डन आहे. नाना तऱ्हेचे इथे फुलांचे प्लांट किंवा इतरही काही प्लांट तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला जर का झाडं लावायला आवडत असतील किंवा झाडं पाहायला आवडत असतील तर तुम्हाला हा इथून पुढचा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. तर आम्ही इथे पोहोचल्यानंतर हा जो काही 3 ते 4 तास आहे ना तुम्ही या गार्डनमध्ये आरामशीर फिरू शकता, इतकं असं हे मोठं आहे. आणि तुम्ही इथे जो काही वेळ घालवणार आहात ना तर तो तुमच्या आयुष्यातले प्रत्येक क्षण तुम्ही अगदी मजेशीर घालवणार आहात, कारण तुम्हाला पुढे आणखी काही बऱ्याच गोष्टी पाहायला मिळणार आहेत ज्याने की तुमचं मन तर प्रसन्न होणारच आहे, त्याचसोबत तुमच्या ज्या काही जुन्या काळातील आठवणी आहेत तर त्यासुद्धा ताज्या होणार आहेत. त्यामुळे ना पुढे माझ्यासोबत असाच व्हिडिओ पाहत राहा. तर तुम्ही आता इथे पाहताय ना की ऊन तर भरपूर आहे, पण या झाडांमुळे आणि प्लांट्समुळे ना आम्हाला अजिबात इथे गरमी जाणवत नव्हती किंवा उन्हाचाही अजिबात त्रास इथे होत नव्हता, कारण झाडच भरपूर होते. आतमध्ये एंट्री केल्यानंतर सुरुवातीलाच भरपूर असे फुलझाडे आहेत, तर त्यातीलच मोगऱ्याची मी जी काही फुलं हातावरती घेतलेली आहेत त्याचा सुगंध तुम्हाला कायच सांगू, मस्त असाच सुगंध येत होता. पारिजातक, निशिगंधा, रातराणी अशाच बऱ्याच फुलांचा इथे सडा पडलेला होता रस्त्यांवरती जाताना चालताना, आणि त्याचा सुगंध जो काही दरवळलेला होता ना तुम्हाला मी कायच सांगू. मस्त असं इथे तुम्ही पाहू शकताय की अगदी छान गार्डन बनवलेलं आहे. हे ज्या काही आपल्या संगीत क्षेत्रातील वीणा, सितार, ढोलकी वगैरे हे जे काही बनवलेलं आहे तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर झाडांच्या प्लांट्सनीच आहे ना इथे तुम्ही पाहू शकताय की ह्या फेसेसच्या वरती डोक्यावरती अशी काही झाडं ठेवलेली आहेत. त्यानंतर अगदी वेगवेगळ्या आकारामध्ये इथे झाडांचं प्लांटेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. इतकं छान वाटत होतं ना, जवळून त्याचा जो काही अनुभव आहे ना तो वेगळाच होता. तुम्ही जर का झाडप्रेमी असाल, म्हणजे तुम्हाला जर का झाडं लावायला खूप आवडत असेल किंवा प्लांटेशन करायला आवडत असेल तर तुम्हाला हे गार्डन अतिशय अप्रतिम असं वाटणार आहे. हे गार्डन सोडून जाऊच नाही असं मनामध्ये फील होत होतं. इथून जे काही झाडं पाहून मला खूप जास्त झाडं नेण्याची इथून इच्छा झाली, पण तसं काही करू शकत नव्हतो, कारण पुन्हा रात्रभराचा प्रवास होता आणि ही झाडं तर खूपच सुकून गेली असती, त्यामुळे इथून काही झाडं मला घेता आली नाही. झाडं घेण्याची तर भरपूर इच्छा झाली. अगदी ताजे ताजे मस्त हिरवेगार असे इथे झाडं आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला विकतही काही प्लांट मिळतात, तर तुम्ही तेही इथे घेऊ शकतात, खरेदी करू शकतात. पुढे आल्यानंतरही तुम्ही बघू शकता इथे अगदीच वेगवेगळ्या आकारांमध्ये इथे झाडांचे प्लांटेशन केलेलं आहे. वेगवेगळ्या अगदी तुम्हाला जे काही झाडांची नावं माहितीसुद्धा नाही आहे तितके शोची झाडं, फुलं झाडं आपल्याला इथे पाहायला मिळतात. अगदीच सुंदर आणि अप्रतिम असं हे नजारा इथे तुम्ही बघू शकताय. आतमध्ये एंट्री करण्यासाठी ना 200 रुपये मोठ्यांचं तिकीट आणि 100 रुपये का 90 रुपये असं लहान मुलांचं तिकीट आहे. तर आतमध्ये आल्यानंतर सुद्धा तुम्हाला बऱ्याचशा काही अशा 5-6 गोष्टी आहेत की जिथे तुम्हाला 30 ते 40 रुपयांचं तिकीट आहे आणि ते तिकीट काढून तुम्ही इथे काही गोष्टी तुम्ही अनुभव घेऊ शकतात. जसं की इथे काही मिनी ट्रेन आहे, त्यानंतर काही लहान मुलांचे खेळ आहेत, काही डान्स गाणीसुद्धा आहेत लहान मुलांसाठी, तर तेही तुम्ही पाहू शकताय. तर आम्ही इथे एका मिनी ट्रेनमध्ये बसलेलो होतो आणि तिथे असं आतमध्ये गुहेसारखं बनवलेलं आहे, तर त्यामध्ये आम्ही एंट्री केल्यानंतर इथे अशा प्रकारचं आम्हाला हे जे काही गार्डन बनवलेलं आहे प्राण्यांचं आर्टिफिशियल, तर ते पाहायला मिळालं. मुलांना हे काही सगळ्या गोष्टी आहेत ना, तर त्यांचा अनुभव आपणच द्यायला हवा, तर यातूनच काही शिकायलाही मिळतं आणि नवीन नवीन गोष्टीही मुलांना पाहायला मिळतात. थोडक्यात म्हणजे ना जंगल सफारी कशी असते ना, तर तो अनुभव इथे तुम्हाला या गुहेमध्ये घ्यायला मिळेल. तिकीट काढायचं 30 रुपयांचं आणि ही ट्रेन जी आहे ना ते आपल्याला मस्त अशी गुहेमध्ये आतून फिरून आणते आणि दोन्ही बाजूनी 2 वेळा ही ट्रेन अशी फिरते आतमध्ये गेल्यानंतर, त्यामुळे दोन्ही बाजूचा नजारा आपल्याला अगदी आरामशीर पाहायला मिळतो. हा पण अनुभव छान होता, ट्रेनमध्ये बसायचं आणि मस्त फक्त मोबाईल हातामध्ये घेऊन फिरायचं.
झाडं भरपूर असल्यामुळे आतमध्ये काही उन्हाचा त्रास जाणवला नाही, मस्त थंडगार असं वाटत होतं. आर्टिफिशियली काही झाडं आहेत आणि खरोखरचीही आतमध्ये काही झाडं आहेत बरं का. अगदीच अशा पद्धतीची ट्रेन होती. इथे मी तुम्हाला दाखवतेच की दुसऱ्या सेकंड राऊंडमध्ये जेव्हा तुम्ही जाणार आतमध्ये गुहेमध्ये तर त्यावेळेस अशा पद्धतीचा नजारा इथे दिसत आहे, तुम्ही बघू शकताय. मिनी ट्रेनचा हा अनुभव लहान मुलांसाठी अगदीच छान आहे, तुम्ही नक्की आल्यावरती घ्या. त्यानंतर इथे जे काही हे स्टॅच्यू बनवलेले आहेत ना, तर हे पंचकर्माचे विविध प्रकार इथे दाखवलेले आहेत की आयुर्वेदामध्ये पंचकर्म किती वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. आपल्या प्रत्येक शरीरातल्या प्रत्येक अवयवांसाठी इथे शरीरशुद्धीसाठी पंचकर्मामधील काही वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत, तर तेही तुम्हाला इथे आल्यावर पाहायला मिळतील. आता हल्लीच्या काळामध्ये तर आहे ना भरपूर PhD झालेले, MD झालेले डॉक्टर्स अवेलेबल आहेत, कारण तंत्रज्ञान तेवढं पुढे गेलेलं आहे, टेक्नॉलॉजी वाढलेली आहे आणि खूप असे आजकाल आजारांवरती उपायही निघालेले आहेत. जुन्या काळामध्ये काय होतं की वैद्यबुवा आणि त्यानंतर घरच्या घरीच असे काही इलाज व्हायचे, त्यामुळे ना त्या काळामध्ये डॉक्टर नसायचे आणि वैद्यच आपले हे आजार जे आहेत ना तर ते घरगुती औषधोपचार करून हे आपले आजार बरे केले जायचे. त्या काळामध्ये घरगुती उपचारांवरती आणि आयुर्वेदिक औषधांवरती जास्त विश्वास असायचा आणि बऱ्याच वेळेला काय व्हायचं ना की बरेच असे आजार असायचे ते काही बरे व्हायचे नाही आणि त्यामुळे ना बरेच निधनही व्हायचे. आणि आता हल्ली भरपूर तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी वाढल्यामुळे खूप सारे औषधं, त्यानंतर डॉक्टर्सही अवेलेबल आहेत, त्यामुळे आता काही तशी परिस्थिती नाही आहे. पण त्या काळामधील जे काही वैद्य उपचार करायचे तर त्या इथे सर्वच उपचार पद्धती आपल्याला स्टॅच्यूच्या स्वरूपामध्ये दाखवलेल्या आहेत. तर आपल्या मुलांना ह्या काही बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, तर त्याही तुम्ही इथे मुलांना तुम्ही स्पष्ट करून सांगू शकतात आणि प्रत्यक्ष मुलांना आपण दाखवू शकतो की कशा पद्धतीने त्या काळामध्ये शस्त्रक्रिया केली जायची, मोठ्या मोठ्या जखमेंवरती शस्त्रक्रिया कशा पद्धतीने केली जाते ते सर्व इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर सुद्धा इथे तुम्ही हे प्लांटेशन बघू शकताय, किती विविध प्रकारचे इथे प्लांट्स आहेत. ही नर्सरी बघून तर आहे ना मला इतकं म्हणजे इच्छा झाली ना झाडं घ्यायची का काय सांगू तुम्हाला, असं वाटायला लागलं की सगळंच एकेका प्रकारचं वेगवेगळं झाड आहे ना घरी घेऊन जावं, पण ते काही शक्य नव्हतं, कारण आमचा जो काही प्रवास होता ना तो ट्रेनचा होता आणि ट्रेनच्या प्रवासामध्ये बिचारे हे झाडं नेले तरी सुकून गेले असते, कारण प्रवास भरपूर तासांचा आणि खूप लांबचा होता, त्यामुळे मला काही झाडं घेता आली नाही बरं का. पुढे आल्यानंतर एका गुहेत तुम्हाला एंट्री करायची आहे आणि त्या गुहेमध्ये ना इतकं हे छान बनवलेले आहे स्टॅच्यूच्या स्वरूपामध्ये. जुन्या काळामध्ये जे काही गुरु आणि शिष्य होतं त्यांचं नातं इथे तुम्हाला पाहायला मिळेल की कशा पद्धतीने गुरु आपल्या शिष्यांना कशा पद्धतीने अध्यापन देतात आणि शिष्यसुद्धा अगदी नम्रपणे आणि त्यांचं सगळं ऐकून अगदी शांतपणे निवांतपणे ऐकत आहेत. त्या काळातील जे काही वातावरण पण इतकं निवांत होतं ना, तर गुरूंना त्यांच्या तपश्चर्या करण्यासाठी किंवा अध्यापन घेण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासाठी वातावरण पण अनुकूल होतं.
त्या काळातील ऋषीमुनी कशा पद्धतीने तपश्चर्या करतात किंवा काही क्षण इथे आपल्याला अनुभवायला मिळतात की कशा पद्धतीने गुरु शिष्यांना अध्यापन करायचे आणि शिष्यसुद्धा किती शांतपणे नम्रपणे आपल्या गुरूंचे ऐकून घ्यायचं, हे सगळं आपल्याला इथे पाहायला मिळतं. आपल्या मुलांना तुम्ही मस्त असा इथे या गुहेमध्ये आल्यानंतर जुन्या काळातील काही गोष्टींचा अनुभव अगदी नक्कीच देऊ शकतात. कशा पद्धतीने अध्यापन केले जायचे आणि अध्ययनही केलं जायचं, हे सर्वच ह्या गोष्टी तुम्हाला या गुहेमध्ये पाहायला मिळतील. कारण हल्ली काय होतं ना की आपल्या मुलांना ह्या सर्वच गोष्टी आपण तरी TV सिरियल्समध्ये किंवा काही जुन्या मालिकेंमध्ये हे सीन किंवा हे आपण पाहिलेले आहेत, पण आपल्या मुलांनी तर मला काही वाटत नाही. हल्ली नुसते ते रील स्क्रोल करा किंवा छोटे छोटे रील्स बघत बसतात मुलं किंवा गेमिंगच्या नादामध्ये हल्ली आपली मुलं हे सर्वच गोष्टी विसरून चाललेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर का तुमच्या मुलांना ह्या जुन्या गोष्टींच्या जर का अनुभव द्यायचा असेल ना, तर तुम्ही kanheri mathमध्ये एकदा नक्कीच व्हिजिट करा. खूप छान बनवलेलं आहे. siddhagiri महाराजांनी खूप मेहनतीने आणि कष्टाने हा मठ बनवलेला आहे. अतिशय उत्कृष्ट अप्रतिम असा हा मठ इथे बनवलेला गेलेला आहे. तुम्ही नक्कीच इथे जाऊन अनुभव घेऊ शकता की जागरण गोंधळ दाखवलेला आहे. तुम्ही पाहू शकता आता इथे की जागरण गोंधळाचे पण काही क्षण इथे त्यांनी टिपलेले आहेत. त्यानंतर बऱ्याचशा अशा काही वेगवेगळे सण आहेत, परंपरा आहेत, रूढी आहेत, चालीरीती परंपरा आहेत. आता बघ झोपाळा इथे बनवलेला आहे, या धान्याच्या गोण्या आहेत. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी ना आपण आपल्या लहानपणी पाहिलेल्या आहेत, पण आपल्या मुलांनी काही या गोष्टी अनुभवलेल्या नाही आहेत. तुम्हाला जर का मुलांना ह्या गोष्टी अनुभव द्यायच्या असतील किंवा त्यांना जर का दाखवायच्या असतील तर तुम्ही नक्की या kanheri mathला येऊन व्हिजिट द्या. तुम्हाला नक्कीच आवडेल याची मी खात्री नक्कीच देते. जत्रेमधल्या ज्या काही गोष्टी आहेत, जो काही बाजार भरतो किंवा जे काही जुन्या काळामध्ये खेळ व्हायचे, कुस्ती व्हायची, दांडपट्टा, लाठीकाठी, भालाफेक ह्या सर्व गोष्टी इथे कशा पद्धतीने शिकवल्या जायच्या. बघा इथे पालखी दाखवलेली आहे, तर पालखीच्या ज्या काही परंपरा आहेत, रूढी आहेत, तर त्या सर्व आपल्याला इथे ना अगदी मस्त या स्वरूपामध्ये बनवल्या गेलेल्या आहेत. अगदीच इथून निघण्याचंही मन मोह आवरत नव्हता, बघतच बसावं असं मला वाटत होतं सारखंच, कारण इतकं हे छान बनवलं गेलेलं आहे ना. जुन्या काळातील दरवाजे, त्यानंतर दरवाजांसमोरचे जे काही जनावरं आहेत म्हणजे गाई, म्हशी, तर त्या सगळं हे सगळं वातावरण बघून आहे ना अगदी मन खुशच होऊन जातं आणि आपण जुन्या काळामध्ये अगदी रमूनच जातो बरं का. 3.5-4 तासांचा हा मोठा एरिया आहे फिरण्यासाठी आणि तुम्ही इथे अगदी निवांत काही क्षण घालवू शकता. भरपूर वेळ काढून या मठामध्ये फिरायला या आणि अगदी निवांत फिरा. जुन्या काळामध्ये सुपल्या विकण्यासाठी दारोदारी या बायका यायच्या, त्यानंतर त्या कशा पद्धतीने विकत घ्यायच्या, बांगड्यावाले, परत हे सगळे जे काही तुम्ही पाहत आहात इथे दुकानं लावून बसलेले आहेत. तर अगदीच अशाच पद्धतीने गावाकडे दुकाने असायचे पूर्वीच्या काळी. हल्ली काही हे दुकानं किंवा असंही आपल्याला पाहायलाही मिळत नाही. जुन्या काळामध्ये जत्रेमध्ये बघा अशा पद्धतीचा फोटो काढला जायचा, तर त्या पद्धतीने फोटो काढायचे, फॅमिली फोटो. आणि अशा पद्धतीने बघा हे सगळे गावकरी काहीतरी हा रथ आहे तर तो रथ खेचत आहेत. अशा पद्धतीने ना इथे अगदी वेगवेगळे असे काही क्षण टिपलेले आहेत, तर ते बघण्यास खूपच मजा येत होती मला आणि सगळ्यांनाच आम्हाला. जत्रेमध्ये गोडी शेव, रेवडी, लाडू आणि नारळ विकण्याची जी काही प्रथा आहे किंवा जी काही पद्धत आहे तर ते सुद्धा इथे दाखवलेलं आहे. जितकं शक्य होईल तितकं जास्तीत जास्त मी इथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तुम्ही मात्र नक्की या ठिकाणी जाऊन भेट द्या आणि तुमच्या मुलांनाही छान असा अनुभव द्या. kanheri math फिरून झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला आम्ही गेलो रंकाळा तलावावरती. रंकाळा तलावसुद्धा तुम्ही पाहू शकता किती मस्त मोठा असा आहे भरपूर. रंकाळा तलावाचे जे काही गार्डन आहे ना ते सुद्धा पाहण्यासारखे आहे. तिथे सुद्धा भरपूर झाडं आहे, हिरवळ आहे आणि वातावरण सुद्धा अगदी नयनरम्य आहे. या तलावाच्या इथे ना भरपूर अशा बोटी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या आणि या बोटींना आहे ना मस्त अशी नावं आहेत. तर आम्ही इथे शिकारा बोट चॉईस केली मुलांनी का पप्पा ह्या बोटीमध्येच आपल्याला बसायचं आहे. तर ही जी बोट आहे ना तो काश्मीरच्या ज्या काही बोटी आहेत ना तर तो फील येतो, म्हणून आम्ही ही बोट इथे सिलेक्ट केली आणि मस्त अशा ह्या बोटीच्या प्रवासाला आम्ही सुद्धा निघलेलो आहोत. तर ते बऱ्याच अंतरावरती फिरून आणतात आणि त्यांचे काही म्हणजे काही ठरलेली रक्कम असते त्याप्रमाणे आपल्याला इथे तिकीट काढायचं आणि त्यानंतर आपल्याला हे फेरी मारून आणतात तशी तलावावरती. तलावावरती फिरण्याचा हा सुद्धा अगदी खूप छान अनुभव आहे. संध्याकाळी ऊन उतरल्यानंतर अगदी वातावरण खूप छान थंड असं झालेलं होतं. दिवसभर कन्हेरी मठामध्ये फिरून आल्यानंतर बोटिंगचा तलावावरती मस्त असा सुखद अनुभव आम्ही घेतला. तुम्हाला जर का बोटिंग करायची नसेल किंवा पाण्याची भीती वाटत असेल ना तर तलावसुद्धा बाहेरून अगदी खूप मोठा आणि लांबवर पसरलेला आहे, तर तुम्ही त्या बाहेरही खूप छान फिरू शकता आणि वातावरणसुद्धा अगदी मस्त आहे. संध्याकाळी जेव्हा अंधार पडतो ना त्यावेळेला ह्या बोटीमध्ये लाईट्स वगैरे लागतात आणि ते सुद्धा पाहायला खूप छान वाटते. संध्याकाळच्या वेळेला बाहेर स्नॅक्सचे काउंटर असतात ना तर ते सुद्धा चालू होतात बऱ्यापैकी. पाणीपुरी वगैरे, सँडविचेस असे भरपूर स्नॅक्सचे स्टॉल बाहेर सुद्धा लागतात. वेगवेगळ्या अशा 1 ते 2 बोटींचा इथे आम्ही फेरी मारलेली आहे या तलावावरती आणि खूप छान थंड मस्त असा अनुभव आम्हाला सुद्धा आला. तर तुम्ही जर का kolhapurला गेले तर रंकाळा तलावावरती जाऊन छान असा या बोटीचा अनुभव तुम्ही सुद्धा घ्या. मुलांचं काही मन भरतच नव्हतं, कारण वेगवेगळ्या बोटींचा आकार बघून त्यांना सर्वच बोटींमध्ये बसण्याची इच्छा झाली होती, पण ते काही शक्य नव्हतं. थोड्या वेळ आम्ही तिथेच तलावावरती छान अशी थंड हवा सुटलेली म्हणून गार्डनमध्ये थोडा वेळ काढला आणि त्यानंतर आम्ही आणखीन एका बोटीची राईड केली. तुम्ही ते बघू शकताय की जी बोट होती ना ते आपल्याला मॅन्युअली चालवायची होती पायाने. या पद्धतीने त्यांनी डायरेक्शन दिलेली होती आणि डायरेक्शनच्या पद्धतीने आपल्याला ती जी बोट आहे ना ती राईट लेफ्ट अशी करून चालवायची होती. तर मुलांनी हाही छान अनुभव घेतला आणि अगदीच तळ्याच्या कडेने नंतर मस्त असे आम्ही इथे फोटोशूटही केलेला आहे. खूप छान फोटोही येतात, कारण बाजूला जे काही वातावरण निर्मिती होते ना संध्याकाळच्या वेळेला तर मस्त असं वातावरण तयार झालेलं होतं, त्यामुळे फोटो काढायलाही खूप छान वाटले. अशाच पद्धतीने भरपूर असे फोटो काढून झाल्यानंतर आम्ही आईस्क्रीम खाल्ली आणि त्यानंतर इथेच हा ट्रिप, कोल्हापूरची जी काही ट्रिप आहे ना ती संपलेली आहे. भरपूर एन्जॉय केला, भरपूर थकलोही आणि त्याचबरोबर आता वेळ झालेली आहे परतीची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयाच आपल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.